मानक्या लका सुधरायचं बघ बट्या, समज घराण्याला पटा लावून घेतो बट्या.
काय झालं?
ही उचल ती उचल, उचल्या पाचल्याची सारखी काम आहे ती बट्या. कष्ट कर की जरा.
समजा सोडून दिले, आता देवासारखं वागायचं ठरविलंय मी, एकदम शांत.
देवासारखं देवासारखं वागायचं ठरविलंय.
आपा
मार मार पाणी.
अरे कुत्र्याचं शिपूट वाकड ते वाकड असतं, तू किती बी सांग त्याला.
हा बरोबर आहे.
हा
नवीन घर आहे बट्या, ही बी लय आई ठाणायला लागलाय ना.
पाणी मार, पाणी यायला अंगावर आमच्या.
अरे
लांब बस की मग.
भीती भिजवायच्या ऐवजी आम्हाला भिजव आता.
परांडा शहरात घरफोडी, दागिन्यासह 1.75 लाखाचा मुद्दे माल लंपास. अज्ञात चोरट्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
काय झालं? परांडा शहरात घरफोडी?
पहाट पहाट महिला व्यायामाला जात असताना मंगळसूत्र हिसकावून चोरटे लंपास.
अरे आपा, त्या माझं बी बघ बरं, त्या अमेरिकेत कुस्ती मी लढवली होती की.
आणि ती पेपरला आला असेल वाटतं होय तुला.
हा मग
खायला का बोलतो?
नाही काय
तुझ्याकड पासपोर्ट नसेल म्हणून ट्रम्प तात्यानं तुझ्या ढोपरावर लात देऊन हाकलून दिला असेल, असा फेकला असेल इकडं भारतात.
तर त्या माझ्याशी मीटिंग सुद्धा घेत नाही आणि माझी इज्जत घालितो का इथं?
काय बट्या बोलतो, पण ती जाऊ दे.
हा
आपल्या भागात बी चोरट्याचा लय सुळसुळाट आहे बघ.
लय लुटायलेत.
ह्याच्यावर काहीतरी इलाज काढला पाहिजे, काहीतरी तोडगा काढला पाहिजे. नाना 35 वर्ष सरपंच होतो बट्या, असल्या भानगडी काय गावात होऊच दिल्या नव्हत्या.
नाही की मी होतो की माग.
हा तुझ्या तर पाठिंब्यावर. हा चल बरं, तुझ्या बी काहीतरी तू मग काहीतरी म्हणत होता की आयडिया करायची म्हणतोय काहीतरी.
हा दी आप करू करू आपल्या बी लय घरपडन ते लुटायलेत लोक. चल
चल बरं नाना, मायला ती मानक्यासारखं ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला, ही भानगड ती भानगड करते, कसं काय जमत असेल रे त्याला?
कसं आहे सरपंच, चांगल्या कामाला बुद्धी कमी चलते आणि वाईट कामाला बुद्धी लय सनाट चलते.
हा पण मला एक म्हणायचंय, ही चांगलं नाही बघ. मी एवढं पुढारपण 35 वर्ष पुढारपण केलं, पण असली बुद्धीच चालली नाही का. पुढाऱ्याचं काम आहे गांडवा गांडवीचं, पण आपल्याला ती काय करूच वाटलं नाही बघ.
एक सांगू का, बुद्धी कशी चालवायची सांगू का मी?
सांग की सांग.
5च मिनिटात.
हां
तुम्ही फक्त काय करायचं, किराणा दुकानात मी चाललो किराणा दुकानात, फक्त मला साथ द्यायची शेवटला येऊन.
हां, अरे तुलाच माझी साथ, मी येतो मागून निस्तारायला.
हा, आणि डोकं कसं चालतंय बघ.
हा चल चल बरं, मी येतो मागून.
हो
अरे सोमा, कसं का बसला चिता, कसं का बसला नेमकं सुतक पडले होते तू?
बोल की माणिक. काय सांगायचं माणिक, तुला लय टेन्शन आहे रे.
काय झालंय?
अरे नोकरीला पैसे भरायचे ते लाख 1.5 लाख रुपये
हा मग बर की कशा
कुठलं भरायचं, मेळ लागना पैशाचा तर कुठं बघ की बेटा तू तरी का मेळ.
माझं काय, मी असा उघडा माणूस, रुपया नाही बट्या माझ्यापाशी.
कशाचं उघडा बट्यान काय कशाला मग हाय रे दोस्ताना निसतात नावाला.
हा
हा
लोकाली नोकरी भेटा ना त्या, काय पण कुठं न कर, काय पण, पण नोकरी काय जाऊ देऊ नको बघ.
कुठं ना ते ते काय त्याच्याच टेन्शन मध्ये बसलोय रे, पैशाचा मेळच लागना लय सगळं, म्हणून येऊन बसलोय कुठं तरी.
मी बी करतो प्रयत्न काहीतरी, पण नोकरी काय सोडू नको.
बघ बघ बट्यान तुला. हा. नोकरी नाही सोडित बघ.
टाइम पडला तर काय बी कर. जाऊ का मी?
होय होय.
किसना,
बोला ना ना.
ते जरा शेंगदाणे दे की किलोभर.
बर, हो का शेंगदाणा?
शेंगदाणे कॅन्सल कर, शाबूच दे किलोभर.
शाबू द्यायचा म्हणता होय?
हा
बर, हो का, ही शाबू घ्या.
शाबू बी काय एखादाच उद्या हाय. काय कर, साखरच दे किलोभर.
साखर द्यायची का?
हा,
हो का, ही साखर घ्या. ना ना ना, पैसे द्या की.
कशाचे पैसे?
साखराचं.
साखर मी त्या शाबूच्या बदल्यात घेतली की.
शाबूचं पैसे द्या.
शाबू शाबू मी त्या शेंगदाण्याच्या बदल्यात घेतलं होतं.
हा, मग शेंगदाण्याचे पैसे द्या.
कोणत्या भाड्याने शेंगदाणे घेतलं? साखर घेतली, दिसत नाही का तुला?
मग द्या की साखराचे पैसे मग.
अरे साखर मी शाबूच्या बदल्यात घेतली,
मग शाबूचे पैसे द्या.
शाबू शेंगदाण्याच्या बदल्यात घेतलेत.
बर, मग शेंगदाणे द्या की मग पैसे.
कायला बिघडले काही?
काय झालं नेमकं?
या या सरपंच या.
झालं काय?
काय ना ना, साखर घेतली आणि पैसेच दिना गेले.
काय
हा,
साखर मी त्या शाबूच्या बदल्यात घेतली.
शाबू?
मग शाबूचे पैसे द्या ना मग.
आणि शाबूच्या आधी काय घेतलं हिने?
शेंगदाणे घेतले,
मग शेंगदाण्याच्या बदल्यात घेतली असेल ना का माणूस आहे?
मग शेंगदाण्याचे पैसे द्या ना मग.
छ्या, म्हणजे ही किती सज्जन माणूस आहे, असली कामं आयुष्यात सुद्धा करीत नाही. चल ना.
शेंगदाण्याचे पैसे, शेंगदाणे मी साखर घेतली आणि मागवतो शेंगदाण्याचे पैसे.
शेंगदाणा कसं किलो इथं?
80 रुपये किलो.
मग साखर कशी किलो आहे?
40 रुपये.
मग 40 रुपयाची माघारी 80 दे लवकर.
40.
40 रुपये. आईला शेंगदाणे, शाबू, साखर 40.
सोमा, झाली का नाही पैसे तयारी बियारी?
बोल की. नाही रे, कुठली होती काय, त्या टेन्शन मध्ये बसलोय बेटा, पैशाचा मेळच लागना.
नाही का काहीच मिळ?
नाही म्हण, काय मेळच लागना कुठं.
मी लावून देतो बघ मिळ तुला, पण माझ्या मनावर ऐकावं लागतंय समजा.
कुठं काय करावं लागतंय?
काय टेन्शन ऐकणार आहे का माझ्या मागं?
काय सांग तरी, काय करायचं?
नाही नाही, ऐकणार असलं तर सांगतो.
ऐकतो बाबा, पण काय अंगलट येऊन बाजू काय.
आता वाढलंय चोऱ्याचं प्रमाण मरणाचं.
हा
कोण बी चोरे सोने नाणी न्यायला लागली ती. काय चोरट्याच्या आडून हाणायचं आपण 10-5 जणांचं.
होय, हाय बाबा, ऐकून ती बी मी.
तुझ्या नोकरीचं कल्याण होत असल्यावर काय अडचण नाही.
अरे पण तसलं करून कशी नोकरी करायची लोभारान बट.
आता जर नाही ते गोष्टी केल्या तर तुला आयुष्यभर चोऱ्याच करावं लागणार आहे.
हा
त्या काय करणार आहे तुला? शेतपोत तर नाही, अर्धा चक्कर आणाय तुला, काय करणार आहे तू?
काय ते बी हाय, अर्धा एकर हाय, काय भागना त्याच्यावर. नोकरीला तर लाख दीड लाख भरायचे तर.
ऐक माझं, करू चोऱ्या.
हा ते तर ऐक, ते तर ऐक. चोल्या कल, दलोले टाक, खून कल आणि लोकांचं पैसे घे आणि तिकडे कुठे भरायची ती भरून टाक. तो पैसे टाकलेत नाही चांगलं सांगत काय दिलेला का लोकांनी?
अरे बा, अरे बाल्या, तू कशाला आला बरं? त्या बिचाऱ्याचं मी कल्याण करायचं बघतोय.
कल्याण कल नाही तर मुंबई कल आखी त्याच्या नावावरून.
बालू
तू ऐक,
हा
तुला बी काहीतरी नवजण होईल, तू आमचे सामील हो. तू बी
मग काय करायचं सामील होऊन?
तिघ जण घेऊन ये मग, तिघ जण बराबर पैसे घेऊ वाटून.
मला निम द्या आणि निमे दोघं तुम्ही.
अरे पण ऐक की बालू, मी काय म्हणतोय, हे असलं चोऱ्या चपाट्या करून कशी नोकरी लावायची रे, कशी करू वाटलं नोकरी सांग बरं.
नाही तसलं नाही काय.
नोकरीवाल्याला काल सांगायचं आपण काय केलं तर पहिलं ती
अरे पण ते आपल्या आपल्या जीवाला पटलं पाहिजे की.
काय नसतंय,
हा
बाल्या, तुझी आहे का तयारी?
डोळं दाखवायचं आणि पुढं चालायचं.
तुझी आहे का तयारी?
काय करायचं?
मी म्हणतो तसं करा, माझ्या मागं चला, मी आहे पुढे.
फक्त माणूस मालायचा नाही दिवांती. हा देव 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 पुन्हा पुन्हा मी येत नाही, जन्म पुन्हा पुन्हा भेटत नाही.
चोरे फक्त फक्त चोऱ्या करायच्या रे, मोठी मोठी घर मारू.
हा एका दुधली थोबाली द्यायची पण दिवांती मालायचा नाही, मग जमतंय.
हो
बरं चल,
पण मला निम बरं का, निम दोघं तुम्ही.
नाही नाही, समजेल बराबर. ह्या बिचाऱ्याला पैसे लागायचे तर ड्युटीला.
विचार कर की बेटा माझा बी थोडा रे.
तुला किती लागायचे तर
हा लाख दीड लाख रुपये भरायचे नोकरीला.
मग जाऊ दे, ऐक की 3 लाखाचा मी लागला का तर मी लाख इथून घेतो आणि 1.5 लाख लागला का माझं 50,000 बी तूच घे आणि मला पुन्हा दे.
हा हम्म. हम्म. बरं बघू.
चला, फक्त माझं ऐका, मी म्हणतो ती या माझ्या मागे.
हॅलो
हा ठरलं, चला.
काय नाही केलं.
काय हो बाय हो?
वरच्या अंगाला गेलतो म्हातारीनं.
बघा त्याच्याकड.
अहो वरच्या अंगाला गेलतो, म्हातारीनं मोटर चालू करायला लावलं होतं, तिकडे गेलतो.
गप आवाज
अहो अहो गप
आवाज बंद.
गप गप.
गप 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 बसतो, गप बसतो, गप बसतो.
गप.
अहो काही नाही, हो काही नाही.
ए थांबा,
बाया बघ याच्यापाशी काय काय आहे ते.
तिकडे गेलतो, अहो तिकडे गेलतो.
उठ.
अहो मोबाईल बी म्हातारीने काढून घेतलाय, पुरीला मेसेज केला होता व.
गप थांब.
अहो काहीच नाही हो.
थांबा.
थांबा थांबा थांबा, धरताव का, धरताव का तुम्ही, तुम्ही धरताव का? थांबा थांबा थांबा, अहो भरतो.
तुझ्या खिशात बाया काय?
अहो काहीच नाही हो, गायच्या होती हो फक्त माझ्याजवळ, ती बी नाही हो. अहो खरंच नाही माझ्याजवळ काही हो, काहीच नाही हो, काहीच नाही हो. अहो जाऊ दे हो, मोटर चालू करायची म्हातार उलट टांगून मारील हो. अहो हो
गाय छाप आहे.
गायछाप
थांब रे.
अहो ती बी आहे हो, म्हातारी ती चोरली होती, झोपलं होतं म्हातार, ती चोरून आणली होती हो.
दुसरं काय?
पैसे आहेत का त्याच्याकडे बघ.
अहो काहीच नाही हो.
पैसे काढ, चल.
अहो इथं काही नाही हो, गायच्या आपला चुना नाही, तुम्ही
पैसे काढ, पैसे.
गप गप.
पैसे नाहीत हो माझ्याजवळ, खरंच नाही हो, जाऊ दे हो मला.
चल मोबाईल काढ.
अहो जातो हो, मोटर चालू करायची हो मला, जाऊ दे हो.
आवाज उभा राहा.
होय, होय, होय.
ए थांब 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 थांब.
थांब.
इला तर ती दलिंदरच भेटला साला.
दलिंदरी काय मिळालं नाही त्याच्या
कसला धंदा निवडलाय की तुम्ही यातला खाऊ भवानीला नाच लागला.
भवानीला नाट लागला त्या.
अरे धरलं कोण दार येऊन आलेलं पोरग. जरा आता काय करू चांगलं, हा चांगली शिकार विचार करू चांगला आणि
दुधली शिकाल चांगली झाला
चांगलं बघून जरा करा.
चांगलं बघू. काय हो बाय हो, आता बघताना चांगलं घर फोडायचं चांगलं एक नंबर.
हा काय घर थोडं ओके ओके गाय छाप.
तवल तर काय काला घेतो ना.
सुना आता लावा.
हा हा.
धंदा आवून नाही वाढलाय.
आमचा ते मान, आमचा रे ते मान, पब्लिकची रे जान, निळू भाऊंची भलतीच शान. डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाणं. वाड्यावर या.
पाहिला सरपंचाचा का फोन लागला? चलत तर जावंच. चला चला, मायला गाडीचा मेळ लागाय पाहिजे. मायला गाडी आली का काय? अ पाहुणा थांबा,
हो, कुठे जायचं तुम्हाला?
आम्हाला सरपंचाकडे जायचं,
हो, नेतो, चला बसा.
नेताव का?
हो.
बरं झालं बघा,
हो हो, बसा बसा, नेतो.
चला मग. पाहुणं थांबा, मायला पडलं का काय?
थांबा थांबा. हो,
आपण उचलू त्याला, मदत केलं पाहिजे.
करू मदत. हो.
ए पाहुणा उठा. मायला ही काय आला?
हा हा चल काढ पैसे.
पैसे मायला तुम्ही काय लुटारू आहात का काय?
हा चल माल काढ. काढ पटकन बघ.
बाया ते गेला मादरचोत.
आधी हे आहे की. हा तू कोणी बी असं कोण आहे तू?
मायला तुम्हाला माहित आहे का मी कोण आहे?
ए कोण पण असू दे तू.
सरपंचाचा पाहुणा
कोणता सरपंच?
अब्बास.
बालिक बालिक चुकला कलील गपचूप पैसे घाल.
नाही सरपंच बिरपंच. हे बघ, हे बघतो का, एक घाव
हा
इकडे दे एस
100 तुकडा. हे बघ
अरे तुम्हाला काय कळतं का?
इकडे बघ आवाज
हो आवाज
आयचं सोडा रे तुम्ही, सोडा,
थोडी.
हा चल काढ पैसा काढ. चल
अरे
मारू नका, थांबा, मारू नका, पैसे घ्या, काय घ्यायचं ते घ्या.
पैसा काढ, पैसा
काय काय तुझ्या गाड
काढ, पैसा काढ.
थोडी.
अरे काय घेता तुम्ही?
काय बाय उतर ह्यांना ह्यांना धर.
हा हा
मायला सगळंच घेतलं की आता ते सोडा. सोडा की
हा
आवला पता नाही दही पल्ला येऊ नको. चल चल.
चल
अवघडच.
चल
ए गालीला त्या हाय घ्या ते बी गाली.
चला चला गाली बी घ्या.
बघाल काहीच नाही होईना.
चला लय मत सापडलंय. चला.
बरं झालं आपली वाटत भेट झाली. मायला सगळं लुटलं असं काय खरं.
सरपंच साहेबाला किती वेळ झाला शोधतोय मी आणि कुठं भेटायला गेले.
राम राम सरपंच, राम राम.
अरे लय दिवसाने आला गड्या पाहुणा. हा
अरे ते जुना तवा लग्नात भेटणार पाहू ना.
हा ये
या या या,
अहो, तुमची ओळख आहे का काय?
हे पाहुणे
बसा बसा बसा.
बस बस बस.
वा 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 सरपंच साहेब आले तुम्ही.
उन्हा तानाचं
बसायचं कशाला?
काय झालं?
आता गाव जाऊन हनुमान भाई
आता नेमकं झालं काय?
काय झालंय?
हा
लुटारून सगळं लुटलं. काय सांगायचं?
अरे
सरपंचाच्या पाहुण्याला कोणी उठलं?
काय कसलं होतं ह्यांना माहिती.
अहो पाहुण्याचं सोडा, माझी गायच्या सुद्धा आणली. मी म्हातारीची चोरलेली होती गायच्या, ती सुद्धा माझी चोरून नेली. चुना सुद्धा नव्हता हो तिला.
काय
काय सांगायचंय?
पोलिसांनी तक्रार करावीच लागेल.
चल लावू फोन. चल पुढे जाऊन लावू.
हा
चल
किती वेळ झालं
2 लाख रुपये गेले
फोनच
सरपंचाला म्हणत
माझं.
लावू आपण.
पाहुणा चला घरी फोन लावू.
2 लाख रुपये गेले माझं.
2 लाख.
2 लाख.
पाणी ही प्या निवांत.
अहो माझी गायच्या फाडली हो, गायच्या सुद्धा आणली.
तुमच्या गायच्या काय आमचं 2 लाख गेले.
अहो गायच्याचं काय, गायच्याप खाल्ल्याशिवाय माझं होतच नाही.
अरे तुझी काय छाप जाऊ दे रे, दुसरं तर काय हाणलं नाही ना तुझं.
अहो होतच नाही हो काय गायच्याप खाल्ल्याशिवाय. अहो सगळंच गेलं हो, गायच्याप घेतली.
चल चल. काय म्हणतो ना ना आता नेमकं करायचं काय?
आता काय व्हायलंय, आपल्या गावात लूटमार बऱ्याच प्रकारे वाढली.
हो
मग त्याला आता आपण काहीतरी आळाबंधन करावं लागेल.
बरोबर आहे की.
मग आता तू काय कर आणि तू कर पोलीस स्टेशनला फोन कर आणि तुम्ही 5 वाजता या म्हणून सांग.
हो लगेच फोन करायचं. उशीर कशाला, चांगल्या कामाला उशीरच नसतो कधी आपल्याकडं.
कर फोन, सांग त्या साहेबाला.
हा हॅलो, नमस्कार साहेब.
नमस्कार, बोला.
आप्पा बोलतोय. आमच्या शिवारात चोऱ्या चपाट्या लुटमार, रानात शेतकरी गेल्यावर त्यांची लुटमार प्रकार भरपूर घडायलेत साहेब. ह्याच्यावर काहीतरी तुम्ही बघावं लागेल.
बर, हो, बर, हो, बघतो. इथलं काम ऑफिसचं आटपलं का बघतो, 5 वाजेपर्यंत येण्याचा प्रयत्न करतो. चालतंय.
ठीक ठीक साहेब, चांगलं आहे. हा ठेवू का मग? हो चालतं चालतं.
बघू आपण घेऊ मीटिंग.
झालं काम होत आहे. नाना
बोला सरपंच.
आपण तर डिपार्टमेंटला फोन केला, त्या पद्धतीनं डिपार्टमेंटचं कुणी ना कुणी माणूस येणार आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे बाबा समजेचं? तुमचं काय म्हणणं आहे?
अहो, आमच्या शेतात रात्री 7च्या सुमारास असले बॅलर आणि चोर दिसले ते आणि डोळं तर काय बलपावणी दिसत.
खरं असेल की.
किती होती? किती?
5-6 जण होती.
5-6 जण.
लय दांडगण ही आहेत म्हणल्यावर राजा मायला राव लय चोऱ्या व्हायला तरी नाना.
काय खातात तेल बॉली बनवायला काय खातात तेल?
काय बाबा, साहेब आले, साहेबासंग चर्चा करू.
बसा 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 बसा.
साहेबाला खुर्ची द्यावी लागेल.
नमस्ते साहेब.
नमस्ते साहेब. नमस्ते.
लांब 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 लांब.
नमस्कार.
तू बोलू नको, तू बोलू नको.
नीट बोलावं बाल्या, कुठं बी टिंगलच कसा करतो रे?
लांब लांब करायचं नाही का?
असू द्या हो,
आता बोबडं बोलतोय.
तू बोललेला कळत नाही, तू काय बोलू नको.
बोबडं बोलतोय.
हा
असू द्या, बोला, चर्चेचा विषय बोला.
बोला सरपंच.
तुम्हाला फोन केला होता, गावात लुटमार.
हो, तुम्ही केलता का?
हो
बर बर
हा सरपंच आहे.
माजी सरपंच.
हा, बर बर
तर गावात लुटमार, रानात बाया चालल्या, मंगळसूत्र हिसकावते, गडी चाललं, किस हाणायलेत, तर त्याच्यावर काय तुम्ही चर्चा करा.
बर, हो. सुरक्षा उपाय आहेत की दिलेले शासनाने नियम घालून दिलेले सुरक्षा उपाय. बाबा जर सोनं लयच असेल तर बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा, घराने ठेवू नका.
अहो ते सोन्याचं झालं साहेब घरात ठेवते, पण आमचे शेतकरी रानात जाणारे बदा बदा बेहलेत की रानात जाणार तुटायले शेतकरी बी.
तिथं आता थोडं शेतात बी घालतं जाताना थोडंसं व्यवस्थित जावा, सतर्कतेनं राहावा.
बरोबर आहे, सतर्कच राहिलं पाहिजे ना समजा गावकरी. होय बाला,
प्रत्येकानं नागरिकानं सतर्क राहिलंच पाहिजे याच्यात.
बरं मग ह्याला आळाबंधन कसं करायचं सांगा तुम्ही आता.
आळाबंधन आपलं ग्राम सुरक्षा दल आहे, त्यांची काय मिटिंग तुमच्या ग्रामस्तरावर घेऊन आपलं नियोजन करावं, बरोबर आहे का?
साहेब, ग्राम सुरक्षा दलाचा प्रमुखच मी होतो आता गावातला.
रात्री त्यांना गस्त
ही पोरं घेऊनच पुढाकार घेऊन समधी माणसं
आम्ही हाव सगळी तयार मग.
मग साहेब आम्ही जर तोल धरला का तुम्ही त्या नीचे तिन्ही तुझ बाबाल का?
ह्याला मग
तसंच सुचवल्यावर येऊच की, काय अडचण नाही.
हा धरला धरला फोन करता तुम्ही या.
पण चोर धरा नाही तर चोरी करचाल.
तसलं काय बी बोलू नको.
मानक्या, अंदाजे चोर कुठला असतील रे?
आता काय नाही धरल्याशिवाय तर काय करणार आहे मग?
मी थांबा एक तर दिसाय दिसतो तुमच्या सारखा होता, उंचीला कमी होता, पण उंचीला कमी होता,
अय
अरे सरपंच आहे ती.
अरे सरपंच आहे की म्हणजे मी.
उंचीला कमी होता की
ऐका, इथं
अरे पण तसं नसतंय म्हणायचं.
हो साहेब थांबावं.
नागरिकाच्या सुरक्षेचं नियोजन करा. ही टिगल मस्तीचा इथं विषय नाही.
तुम्हाला एक सांगतो सरपंच, चोर दिसला का ते लुटारू, अरे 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 कोंबडीची पक उपसून कशी काढते, एका एकाचा हात पाय नाही काढला का तसं उपसून. ना ना साहेब म्हणतात मला.
अरे ना साहेब, तू खरंच करतील रे.
अहो चोर धरला का, ऐका, चोर धरला का पोलीस स्टेशनला कळवा. कायदा कशाला तुम्ही हातात घेताय?
अहो साहेब शेतकरी आमचं लय बॅग होतो.
म्हणजे तोल हातात घ्यायचा आणि कायदा हातात घ्यायचा नाही.
ना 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 कसं
मध्ये
स्टेशनला, पोलीस
असतंय
मध्ये बोलू नको बोबड्या गाडीच्या.
स्टेशनला कळवा, रीतसर कारवाई त्याच्यावर गुन्हा नोंद करू.
ना ना, कायदा असतो, काय नियम असतात. चोर आपण धरायचा, साहेबाला फोन करायचा, साहेब येते तर मग ती बघते त्यांची ती काय ती चोराचं.
हो, काय
लाट घेऊन झोडून देत
हा
कायद्यानं जी काय कलम लागेल त्याच्यावर काय जी कार्यवाही ती करू.
तिथं.
हा बरं साहेब, आम्ही चोर धरला ते लुटारू, तर फोन केला केला तुम्ही हजर राहायचं बाबा.
हो, काही अडचण नाही, कधी
मग मी
ऐका ना ना
फोन करा.
काय म्हणतो माहिती आहे का साहेब, त्या तोलाला सांगा की थोडं कच्च कलून खावा म्हणावं.
लयच ऐका की. ए बालू, अरे बालू थांब की रे.
मिरचीचं फुलत असतंय, तोल्या मानीचं फुलत नसतंय.
त्याची मनस्थितीच नसते ऐकायची रे. शहाण्या माणसाचा शब्दच ऐकत नाही, सारखं येड्या माणसात
ऐका की लय तुम्हाला वाटतंय का नाही, एक दोन थोबाडीत द्यायच्या, त्याच्या पुढं काय करायचं
नाही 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 नाही,
चोराला.
नाही नाही नाही,
चोराला.
अरे ना ना,
थोबाडीत नाही द्यायच्या सरपंच साहेब, ऐका तुम्ही, चोर दिसला का नाही आम्ही नव्या रक्ताचे आहोत, तुम्ही येऊस तर तुम्हाला काय ते घटणार नाही.
हा
आमच्यासारखे गटो गाठल्या गाठल्या आम्ही गुलाबाच्याच फकांना मारतो त्यांना, सुजून टाकतो बघा.
गुलाबाच्या असा नाही मारला का चपला नाही एका एकाला
हा वनिष्ठ गुलाबाच्या फकांना मारतो बघा साहेब पुस्तक.
ती खाली ठेवा.
ना ना,
अरे गुलाबाच्या काठीला काटा असते, हे बरोबर आहे.
हा
हा गुलाबाच्या फकानच मारतो बघा आम्ही तवर.
तुमच्या चपलाला शेण लागलंय खालून, ती दिसायला लागलं तिकडं
ए स्वामी,
असा
सगळ्याला माणसाला.
बर, कायद्याच्या सुव्यवस्थेचं नियोजन करा.
अरे ग्राम सुरक्षा लक्ष जरा मी मेन आहे, माझं ऐकायचं तुम्ही समजे नाही.
मग हाय
कसं चोर सापडत नाही बघू आपण.
बरं ऐका ऐका,
बरं सांग कसं करायचं ती मग.
नाही नाही, ह्याला नाही करायचं, ते आमचं आम्ही ठरवत आहोत.
हा
चला बरं साहेब,
चला साहेब ठरलं,
चला,
आम्ही जरा त्याचा करतो.
नियोजन लावा व्यवस्थित.
चला
कोणी कायदा हातात घेऊ नका, व्यवस्थित नियोजन करा.
आणि तोल्या खाली जाताल तर सोडून द्या तोल्या खाला त्या.
सरपंच त्यांना चहा पाणी करा. चला चला चहा घेऊ.
चला आपल्याला लवकर यावं लागतंय बघ.
बरं त्या पैशाचं काम झालंय की.
पैशाला काय आता? अरे नाना कशाला थांबला राहू गई ना कारण?
अरे ती काय म्हणते ती तरी बघू आपण.
अरे कशाला मारता नाना, नको रे.
का?
ज्यानं नाद केला त्याचा 7-12 कोरा झाला बघ.
अरे पण आपल्याला काय 7-12 तिच्या नावावर लिहून द्यायचं आहे काय?
नको मर्दा नाना, लेकरं बाळ आहे ते आपल्याला रे.
अरे मग लेकरं बाळ कोण सगळी वाजट आहेत का? आपल्याला लेकरं आहे ती का?
अरे तुझी लहान लहान लेकरं आहे ती.
तू शांत बस, तू तू बस बस, तू हा बस बस.
नको मर्दा नाना. अरे नको रे, नको नाना. आईला ऐकतच नाही बघ.
लोक बट्या काही बी करतात. काय बोलू नको हो.
नाही ना हो, मी बोलतच नाही आता काय.
ना ना ए ना ना नको म्हणलं होतं का तुला?
अरे काय झालं
हा?
उतर खाली, खाली उतर.
उतरा खाली. कसं आहे?
अरे काय लावलंय तुम्ही हे?
आवाज बंद.
ए थांब इथं,
अरे अरे
इकडे बघ.
थांब, गप उभा राहा सरळ.
ना ना, कुत्ते तो झुंड में आते हैं, शेर अकेला आता है.
ए
हे टाक, हे बघितलं का?
गप.
एक गाव 100 तुकडा,
गोळ्या घालेल कुठं पण.
पाहिलं हे
अरे पण हा ना ना,
एक गाव 100 तुकडा.
बेटा डाकू आहेत का काय?
अरे मग काय तुला आता हे कोण दिसायले जनावर आहे का? नको म्हणतो तर बट्या खिलगडी भानगडी.
गप गप. काय काय आहे ते काढ, पैसे काढ,
पाहिलं ना ना
काढ पैसे, चल
मोबाईल घे ह्याचा.
मगा तर म्हणत होता बट्या कोंबड्याची पिस पिस करीन ना आता बट्या.
गप गप आवाज
चल इथं तुकडा होते ना तुकडा.
समजा चडीत लाल व्हायची पिवळं व्हायची बारी आली नाना बट्या.
हा
हा
काय उभा चपता ह्याला,
पैसा पैसा
कुठं पैसे?
ह्याला चपता.
हा
पैसा.
गप गप उभा राहा.
डॉक्टर ते काय करा, अहो ऐक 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 तो
थांब रे तू, थांब. गप. गोळ्या घालील कुठं पण.
गोळ्या त्या सरपंचाला गोळ्या घाल रे, माझी बारीक बारीक लेकर आहे ती.
हाँ
गप आवाज.
नीचे से डालेंगे ऊपर से काढेंगे. हाँ
अरे काय काढेंगे न घालेंगे रे?
ए नीट नीट घेतला.
हाँ चल चल
ना बट्या तुला नको म्हणलं होतं. मानक्या बट्या गावात लय चोरा चपाटीच्या प्रकरण लय वाढलेत बघ.
गावात काय चालू आहे?
गावाच्या बाहेरच जाऊ वाटाना मला तर, भ्या वाटायले.
माझ्यासारख्या प्रतिष्ठित माणसाला, नानासारख्या प्रतिष्ठित माणसाला भर रस्त्यात लुटते ते बट्या. काय ही?
तुम्हाला लुटलं
लुटायचं लुटलं ते लुटलं, मारलं की मारणाचं.
कोणी?
अरे तुला 17 बाऱ्या सांगितलं होतं फोन पे पैसे पाठव म्हणून.
त्या डाकूनी कुठलं फोन पे बेटा, ते बँकेतलं पैसे आलं तर 50,000 रुपये.
दिसली बाईची वळाला काय मर्दा.
किती गेलं तुमचं पैसे?
बाईच्या राड्या पाय मारला असेल मग कुठलं माणसं काय इथंच बुका मारतो
ए गप ए, गप नाही मारी चपला तुला बेटा.
तुमचं पैसे किती गेलं नेमकं?
निक्क्या.
50,000.
त्या पाकीला 50,000 होतं.
मग
तू आम्हा आपल्याला तर 10,000 दिलं.
10 10. अय मानक्या, नाना काय म्हणते तर 50,000 पाकिटात होत, तो किती दिले आम्हाला?
50,000 होतं, तू 10,000 होत नाही का ते केले तो भला भल काला ते थल्ले होते ना आपल्या.
काय 9 ते 50 ते नाना खोटा बोलतोय.
बघू कुठे ठेवलं तो पैसे? पोलीस स्टेशन. नाना कसं खोटं बोलतोय बघू पैसे
काय ना खोटा बोलतोय. हा आगाव न टांगत
अरे खोट बोलतोय नाना.
कुठे ठेवले तर?
अरे हात लावू नको स्वामी, अंगाला हात लावू नको माझ्या.
अरे सांगाय पैसे कुठे ठेवले
पोलीस
तुला तर आता काय
तर तो?
स्टेशन हा, पोलीस स्टेशन
हात नाही, तुला टेपला ना हात.
बोबड्या लय मारील तुला मी.
चोर आमच्यात दिसतंय या पाडदिशी.
हा
पैसे कुठे ठेवले तो?
वल्ल 7-7 हजार रुपये दे आमचं. वल्ल 7-7 चालू हात.
बघू इकडे पैसे.
मी नाही साहेब, मी नाही साहेब, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही साहेब, मी नाही.
चला दोघं माझं पैसे आणलं ना.
तू का आधी का नव्हतो ना?
चल ह्याला स्टेशनला घे, चल चल ठाण्याला घे ह्याला, चल चला तिथं ठाण्यात बोला आता काय बोलायचं ते.
हा तू आधीच का नव्हतो बट्या?
आमचं तात्या म्हणलं तर हाणायच्या आधीच का नाही तर म्हणजे मारीत नसते.
ए ठाण्यात घे, चल चल.
SBD SBD SBD.